नमस्कार सगळ्यांना, जय जय शिवराय. आज कार्ली येथे श्री शिवस्वराज्य प्रतिष्ठान कार्ली यांच्या प्रयत्नाने आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं आज उद्घाटन म्हणा किंवा लोकार्पण सोहळा आज जो झालाय आणि या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले या वरप ग्रामपंचायतचे सरपंच गणेशभाई मनवे, माझ्यासोबत आलेले कामाले ग्रामपंचायतचे माजी सरपंच गजाननभाई मोरे, गावातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर मंडळी, विभागातून आलेली सर्व प्रतिष्ठित मान्यवर मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला वर्ग आणि ज्या तरुणांनी मला हे सांगितलं होतं, ज्या तरुणांनी मला सांगितलं होतं की आमच्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आम्हाला बांधायचं आहे, सर्व छोटी आणि तरुण मंडळी होती, त्यांनी एवढंही सांगितलं होतं मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या काही काळ अगोदर की आमचं बजेट खूप छोटं आहे, पण आमची इच्छा आहे की गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं. आणि ज्या आशेने, ज्या इच्छेने त्यांची इच्छा होती, बजेट छोटं होतं पण मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं असलेलं प्रेम आणि त्यांच्याबद्दल असलेली श्रद्धा एवढी मोठी होती की येत्या काही दिवसात एक सुंदर सुंदर देखणं अप्रतिम स्मारक त्यांनी या गावामध्ये उभारलं. ते जे माझ्या बरोबर आले होते त्याच्यामध्ये मोहन हिरमाण भाऊ, आपला मांडवकर, दिलीप भाऊ, वैभव, आणखी दीपक भाऊ असेल, अजून बरीचशी मंडळी ही पोरं माझ्याकडे आली होती आणि त्यांनी इच्छा प्रकट केली होती की आम्हाला गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारायचं आहे. आणि आज आल्यानंतर मला सुद्धा हा अभिमान वाटला की गावामध्ये आल्यानंतर अगदी एंट्रीलाच छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन व्हावं याच्यापेक्षा वेगळं भाग्य आणि वेगळं चांगली कुठली गोष्ट तुम्ही गावासाठी करू शकत नाही. तुम्ही आज जे केलं आहे तुम्हालाही अनुभव आला असेल आणि गावालाही कळत असेल की आल्यानंतर किंवा नुसता विचार मांडला गेला की आपल्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं आणि तो विचार मांडला गेल्याच्या नंतर गावामध्ये जी एकी तयार झाली असेल, जे एकवटलं गेलं असेल गाव, या पद्धतीने तयारी केली असेल. आणि आज त्या ग्रामस्थांना सुद्धा माझं हात जोडून वंदन आहे की ज्या गावाने हा विचार मांडला, त्याला उचलला, डोक्यावर घेतला आणि त्या गावाने छोटं गाव असलं तरी हे दाखवून दिलं की एकत्ररित्या छत्रपती शिवाजी महाराजांचं काम असेल तर तेवढ्या चांगल्या पद्धतीने आम्ही करू शकतो. आणि त्या सर्व गाववाल्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आता विषय असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असायला हवं, ते इतर गावात झालंय म्हणून असायला हवं का? दुसऱ्या गावामध्ये किती मोठं झालंय म्हणून आपल्या गावात असायला हवं का? तर नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे आपल्या गावात असायला पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्याला जगण्याची वाट दाखवणारा युगपुरुष होते. आज तर अशी असा भाग्याचा दिवस आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा तीनशे एकावन्नावा वर्ष आहे आणि त्या राज्याभिषेकाच्या दिवशी कार्लीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होणं हा एकदम विलक्षण योग आहे. असा योग कोणाला प्राप्त होत नाही आणि ते तुम्ही करून दाखवलं. मी पुन्हा एकदा सांगतो की स्मारकं व्हायला हवी. स्मारकं अशासाठी व्हायला हवी की गावातून जाताना, गावातून येताना ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यावरती अनंत उपकार केले त्या उपकाराची जाणीव आपल्याला खरी म्हणजे असायला हवी. आज जो भगवा, आज जो फेटा तुम्ही भगवा बांधलाय, जो महिलांच्या कपाळावरचा कुंकू आहे, ते कुंकू आणि तो भगवा फेटा ज्यांच्यामुळे शाबित आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि त्याची जाणीव त्याची जाणीव आपल्याला असायलाच हवी. आपल्या पिढ्या, भविष्याच्या पिढ्या, शाळकरी मुलं, गावातली मुलं ज्यावेळेला गावातून बाहेर जातील आणि गावातून परत येतील तेव्हा माझी माता भगिनींना सुद्धा विनंती आहे की ज्या वेळेला छोट्या मुलाला घेऊन जाल ना तेव्हा आपणच जाताना एकदा मुद्रा करा आणि येताना एकदा मुद्रा करा, म्हणजे ते छोटं बाळ विचारेल की आई हे काय आहे, तेव्हा तुम्हाला सांगता आलं पाहिजे ज्यांच्यामुळं आज शानमध्ये जगतो ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. बाळा मी मुद्रा केलाय, तू सुद्धा वाकून एकदा यांना मुद्रा कर. आणि ही गोष्ट करून काय होईल, ही गोष्ट करून काय होईल, आपल्या मुलांना सुद्धा आपल्या वैभवशाली इतिहासाची जाणीव होईल. आपल्याला कळेल की आपल्यासाठी कोणी केलंय, कशासाठी हे स्मारक आहे. आणि त्याच्यानंतर येणाऱ्या पिढ्या या खरोखर सांगतो अतिशय बलवान छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित झाल्यानंतर आलेल्या पिढ्या या अतिशय बलवान आणि सुदृढ होतील याची मी तुम्हाला खात्री देतो. गावामध्ये स्मारक झाल्यानंतर एक विचारांची जी नवीन पर्व तयार होईल, जे मुलांच्या मध्ये जो बदल होईल, जो तरुणांमध्ये बदल होईल, गावामध्ये बदल होईल तो मी तुम्हाला खात्रीने सांगतो, तो अतिशय चांगला बदल होईल. ह्या राजांच्यामुळं जर का अख्खा देश चालू शकतो तर एक कार्ली तर सुंदररित्या चालेल, हा विश्वास मी तुम्हाला सांगण्यासाठी इथं आलोय. मी परत एकदा सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज फक्त शिवजयंती आणि राज्याभिषेक दिनापुरते नाहीत, तुमच्या आमच्या आयुष्यात, तुमच्या आमच्या संसारामध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणीमध्ये जर कुठलीही अडचण येऊ, पण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर या, नतमस्तक व्हा आणि शिवचरित्र आठवा. त्या प्रत्येक संकटातून छत्रपती शिवाजी महाराज गेले, प्रत्येक संकटातून शिवाजी महाराज गेले. ज्या मुलांना वाटतं, ज्या लोकांना वाटतं की आता व्यवसायामध्ये एवढी मोठी स्पर्धा आहे, मी कसं काय करू, त्यावेळेला त्यांनी एक वेळ छत्रपती शिवाजी महाराज आठवा. सोळाव्या वर्षी असलेला तरुण अवस्थेतला तरुण एक स्वप्न बघतो, ज्याचे प्रतिस्पर्धी असतात निजामशाह, आदिलशाह, कुतुबशाह आणि अगदी अगदी औरंगजेब सारखा बलाढ्य बादशाह. त्यावेळेला स्वप्न बघायचं आहे की हिंदवी स्वराज्य स्थापन करीन, रयतेचं राज्य स्थापन करीन, यांच्या नरड्यावरती तलवारी फिरवून आपलं स्वतःचं राज्य, रयतेचं राज्य तयार करता येतं. आणि हे राज्य या मोठ्या प्रतिस्पर्ध्यांना दणका दाखवून स्वतःचं स्वराज्य उभं केलं. आणि तेही आजच्या दिवशी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. जर ज्यांना वाटतं की काही होणार नाही त्यांनी एकदा शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक व्हा आणि ठरवा, सोळाव्या वर्षी जर का एवढ्या मोठ्या प्रतिस्पर्ध्यांना पाणी पाजून स्वराज्य निर्माण करता येतं तर आयुष्यात मला तर उभं राहता येईलच. कधी एखाद्या गोष्टीमध्ये आपण संकटात गेलो, आपल्याला वाटतंय की नाही नाही संपलं सगळं, आता मी नाही उभा राहू शकत, सगळं थकलोय, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुरंदरचा तह आठवा. मावळ्याच्या कष्टाने, स्वतःच्या शौर्याने तयार केलेले किल्ले एका वेळेला दोन पावलं मागे येऊन तेवीस किल्ले तहामध्ये द्यावे लागले. तहामध्ये दिल्यानंतर सगळ्यांना वाटायला लागलं की संपला राजा, संपले शिवाजी महाराज, संपले संपले, सगळं संपलं. असं संपलं संपलं वाटत असताना सुद्धा माघार घेतल्यानंतर पुढच्या एक वर्षात ते तेवीसच्या तेवीस किल्ले पुन्हा स्वराज्यामध्ये आणता येतात, ते शूरतेने आपल्याला जिंकता येतात. हा विश्वास देणारे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यामुळं कधीच कुठल्याही प्रसंगात हारलो हारलो वाटलं तर पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणासमोर डोकं ठेवा आणि बोला की राजे, मला या संकटातून बाहेर निघायचं आहे. आणि आठवा शिवचरित्र. ह्या स्मारक हे फक्त दिसण्यासाठी नाहीये, स्मारक हे तुमचा आमच्या रक्तामध्ये साठवण्याची गोष्ट आहे. ही गोष्ट या राजांच्या समोर एवढं नतमस्तक का होतो आपण, त्याचं कारण आहे की ज्या वेळेला बादशाही थाट होता, राजा म्हणेल कसं चालत होतं त्यावेळेला स्वतःच्या पिढ्या खर्च करून, स्वतः सुद्धा वतनदारांचा मुलगा होता, राजेशाही जगता आला असतं, पण सोळाव्या वर्षापासून तिथपर्यंत संभाजीराजाची पिढी, त्याची पुढी पुढची पिढी, एवढ्या पिढ्या तुमच्या आमच्यासाठी खर्च केल्यानंतर रयतेचं, लोकांचं कधी म्हणाले नाही माझं राज्य, हे राज्य स्वराज्य, हे राज्य रयतेचं राज्य, असा असणारा राजा होता. आणि असं केलं तर देह गेला, पण चारशे वर्षानंतर तुमच्या आमच्या रक्तामध्ये जिवंत राहता येतं हे आपल्या राजांनी दाखवलंय. म्हणून आपला राजा श्रेष्ठ आहे आणि म्हणून या राजांचं स्मारक हे प्रत्येक गावामध्ये असायला हवं. हे स्मारक ऊर्जा देणारं, हे स्मारक प्रेरणा देणारं, हे स्मारक जगायला चांगल्या पद्धतीनं शिकवणारं स्मारक आहे आणि म्हणून स्मारक असावं. आणि माझ्या भाषणाचा शेवट करताना एवढंच सांगतो की कसं जगावं हे जसा छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय तसाच त्यांचा छावा कसं मरावं हे अभिमानाने छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलंय. कसं लढावं हे सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलंय. जेवढ्या लढाया त्यांच्या आयुष्यात लढले त्यातली एकही लढाई न हरणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आणि मी जाता जाता सर्व तरुणांना सगळ्यांना एवढंच सांगतो की स्वाभिमानाने, अभिमानाने लोकांच्या हितासाठी, रयतेच्या राज्यासाठी जगता यावं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार करून जगलंच पाहिजे. पण स्वराज्य जगलं पाहिजे. माझ्या वडिलांनी केलेल्या कष्टाने उभारलेलं स्वराज्य जगलं पाहिजे. मग फितुरीने एखाद्याने वेढा दिलाच आणि तुम्हाला पकडलं आणि तो अनन्वित अत्याचार करणारा औरंगजेबासारखा जगातला सगळ्यात मोठा बादशाह जरी असला तरी एक गोष्ट लक्षात ठेवायची, चुकीने पकडलं गेलो आणि त्यांनी सांगितलं की तुझ्या तत्वांपासून फिर, तुझ्या स्वराज्यापासून फिर, तर तत्व कधी सोडायची नाही. वेळेला छत्रपती संभाजी महाराजांसारखं नख काढली तरी काढून द्या, कातडी सोडली तरी सोडून द्या, डोळे फोडले तरी फुटून द्या, जीभ छाटली तरी छाटू द्या, असं मरण स्वीकारा की आयुष्यामध्ये पिढ्या पिढ्या गेल्या तरी ते म्हणतील मरावं कसं तर छत्रपती संभाजी महाराजांसारखं. पण मरताना ही व्यवस्था करून जायची की जो अनन्वित अत्याचार करतो, जो इतरांना नडतो, जो इतरांना छळतो, त्या बादशाला सुद्धा याच मराठ्याच्या मातीत गाडता आलं पाहिजे. एवढी ताकद, एवढी क्षमता आणि एवढी स्वतःमध्ये पराक्रमता आपण आणली पाहिजे. कारण अत्याचार करणारा बादशाह सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांना मारल्यानंतर दिल्लीची गादी बघू शकला नाही, बादशाह परत त्या गादीवर बसायला जाऊ शकला नाही. आपल्याला नादाला लागलेला माणूस औरंगजेब बादशाह जरी असला.
तरी स्वतःला संपवून त्याला या मातीत गाडता येतं. हा इतिहास सांगणारी लोक हे राजे आमचे होते आणि म्हणून जगात कोणाची स्मारकं होत नाही, आपल्याच राजांची का होतात? त्या मराठी मातीत त्या राजांनी, त्या देवांनी तुम्हाला भाग्यवंत ठरवलंय की या महाराष्ट्राच्या मराठी मातीत, या पराक्रमाच्या मातीत तुम्ही जन्माला आले आणि म्हणून ते उपकार म्हणून येता जाता एकदा मुजरा कराच एवढी तुम्हाला विनंती करतो. मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली. मी त्या सगळ्या तरुणांना, ग्रामस्थांना, शिर्के भाऊ असतील, आमचे किरण भाऊ असतील, बरीचशी माणसं आहेत जी मला समोर दिसली नाही, पण त्या सगळ्यांना, सगळ्या ग्रामस्थांना आणि विशेष करून तरुणांना एखादी चांगली गोष्ट हातात घेतली की गाव डोक्यावर घेतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. चांगल्या गोष्टीला कधी मरण नाही. तुम्ही केलेला उपक्रम, बांधलेलं स्मारक अतिशय चांगलं आहे आणि तुमच्या सगळ्यांचं, ग्रामस्थांचं, महिलांचं मनापासून धन्यवाद देतो मला बोलवल्याबद्दल आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.